नागा साधूचे नुसते नाव ऐकले तरी अनेक अनेकदा सामान्य भक्तांच्या मनात थोडी अज्ञात भीती निर्माण होते. चला तर त्याचविषयी आजच्या व्हिडिओमध्ये अधिक माहिती आपण जाणून घेऊ घेऊया. महाकुंभाचे अनेक रहस्य आहेत. अशा या गुपितापैकी एक रहस्य म्हणजे नागासाधू. संसा संसारिक अशक्तीपासून दूर राहून अध्यात्मात तल्लीन राहणे ही नागासाधूंची प्रवृत्ती आहे. नागासाधूचे नुसते नाव जरी ऐकले तरी अनेक अनेकदा सामान्य भक्तांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. ते तसे का दिसतात? त्यांना थंडी का वाजत नाही? ते नक्की काय करतात? कुंभमेळा झाल्यानंतर ते कुठे जातात? असे असंख्य प्रश्न आपल्या पुढे पडतात. चला आज या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. त्याची पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. चला तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. नागासाधू हे सनातनाचे सैनिक आहे आहो आहेत. सनातनाचा विस्तार करण्यासाठी, अश सशक्ष सशक्त करण्यासाठी आणि जगभर त्यां त्यांचा झेंडा फडकवण्यासाठी नागासाधूची फौज तयार केली जाते. मग त्यांना देशात विदेश विदेशात हेर म्हणून पाठवले जाते. तेथे गेल्यावर ते सनातनी धर्म आणि संस्कृतीचा प्र प्रचार करतात. नागासाधू बनण्याची प्रक्रिया खूप म्हणजे खूपच कठीण आहे. प्रत्येकाला नागा संन्यास दिला जात नाही. लहानपणापासून नागा तपस्वीच्या आश्रयाला आले आलेला आलेला आले आहेत त्यांनाच दिले जातात. त्यांना अनेक प्रकारच्या कठोर अभ्यास, तपश्चर्या, ध्यान, योग आणि उपासना यातून त्यांना जावे लागते. नागा नागा हे स संन्यासात दिगंबरा आणि श्री दिगंबरा होण्यासाठी लहानपणापासूनच त्यांना शिक्षा घेतली जाते. नागासाधूंचा दिवस तीन साडेतीन वाजता सुरू होतो. आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर ते नामजप सुरू करतात. ते सकाळी बघा साडेतीन वाजताच उठतात. त्याच्यानंतर ते आंघोळ वगैरे करून त्याच्यानंतर ते नामजप यांना सुरुवात करतात. यानंतर ते हवन केले जाते. या सगळ्यानंतर अभ्यासाचा त्यांना कालावधी सुरू होतो. ज्यांना वाचता येत नाही ते जप करतात. याशिवाय सर्व सेवा वगैरे ते करतात. आश्रमातील साफसफाई, इतर सर्व कामे तेच करतात. ज्यांना लिहिता वाचता येत नाही ते धर्मग्रंथ वाचण्यात मग्न असतात. कुंभ महा कुंभ कुंभाचा ज्यावेळेस महाकुंभानंतर नागासाधू थंड ठिकाणी राहायला जातात, याचे कारण म्हणजे त्यांच्या शरीरातील ऊर्जा पातळी खूप जास्त असते. यामुळे त्यांना उष्णता सहन होत नाही, म्हणूनच ते फक्त थंड ठिकाणी राहतात. ते एकतर हिमालयाच्या दिशेने जातात किंवा हिमालय प्रदेशात उंच ठिकाणी जातात जेथे थ थंडी खूप असते. मग कधी मोठी जत्रा मेळे भरले की तेथे पोचतात, नाहीतर ते डोंगरावरील गुहेत राहून ध्यान करतात.
अशा प्रकारे ते कुंभमेळ्यानंतर झाल्याच्या नंतर ते एकदम थंड ठिकाणी म्हणजेच हिमालयामध्ये वगैरे जातात. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नागा साधूविषयी माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन रहस्यमय ची माहिती घेऊन येण्याचा मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.